NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
नॅशनल गन हाऊसचे 15 ऑगस्टला उद्घाटन. नगर शहराच्या मध्यभागी व नव्या कलेक्टर ऑफिसजवळ गुलमोहर रोड, पारिजात चौक येथे अत्याधुनिक पद्धतीच्या नॅशनल गन हाऊस शोरूमचे उद्घाटन 15 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 4 वाजता पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात येणार असल्याची माहिती नौसेना दलातील सेवानिवृत्त माजी सैनिक मनसुख पाटीलराव वाबळे व भागीदार सागर मनसुख वाबळे यांनी दिली आहे.
मी मनसुख पाटीलराव वाबळे, नौसेना दलातील सेवानिवृत्त माजी सैनिक आहे. 1997ला मी रिटायर झालो. त्यानंतर 2000 सालापासून मी सुरक्षा गार्ड ही एजन्सी चालवत होतो. त्या चालवत असताना आणि माझं प्रोफेशन हे फौजमध्ये हेच होतं, शस्त्र चालवणं आणि शस्त्राबद्दल ट्रेनिंग देणं. तर त्या दृष्टिकोनाचा विचार करून मी हा प्रोफेशन निवडला. सुरुवातीला मी एअरगन म्हणून विक्री चालू केली होती. ते एअरगनचं limitation up to the certain लेवलपर्यंतच आहे, पण खऱ्या अर्थाने शस्त्राची जी गरज होती शहराला, तर ती आपल्याकडं नव्हतीच नगरमध्ये. का त्याच्यामध्ये आर्म्स, अम्युनिशन आणि त्याच्या लागणारी ॲसेसरीज ही सुविधा नसल्याकारणाने मी थोडंसं त्याच्यावर प्रयत्न केला आणि त्याला मिळवण्यासाठी बरेचसे काही डॉक्युमेंटेशन लागतात, बरेचसे काही अटीशर्ती असतात, बरेचसे गोष्टीचं प्रशिक्षण असतं. ते सर्व पूर्तता करून मला हे 14 ऑगस्टला मला हे 14 जुलैला ही परवानगी मिळाली आणि त्या माध्यमातून आज मी सगळा शोरूम हा सेटअप केलेला आहे. याच्यामध्ये सर्व टाईपचे शस्त्र असणार आहेत. रिव्हॉल्वर असणार आहे, पिस्तूल असणार आहे, 12 बोर गन असणार आहे, सिंगल बॅरल असणार आहे, डबल बॅरल असणार आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं स्ट्रॉंग रूमची सुविधा आहे, जेणेकरून जे शस्त्र आचारसंहितेच्या काळामध्ये ज्यांच्याकडं लायसन्स आहेत आणि ज्यांच्याकडे स्वतःचे शस्त्र आहेत, पण त्यांना गव्हर्नमेंटच्या तिजोरीमध्ये जमा करावं लागतात, म्हणजे पोलीस स्टेशनला जमा करावं लागतं, तर ते तिकडं न जमा करतात ते माझ्याकडे सुद्धा जमा करू शकतील, अशी सुद्धा सुविधा आपण केलेली आहे. प्रत्येकाला लॉकर आहे आणि त्याच्या लॉकरच्या स्ट्रॉंग रूमच्या हिशोबाने जे काही शासकीय नियमानुसार त्याची कंडिशन असतात, ते सर्व कंडिशन्स आपण पूर्तता करून घेतलेलं. शोरूम अगदी भव्य आहे. सगळ्या क्वालिटीचे वेपन्स असणार आहे, इंडियन असणार आहे, इम्पोर्टेड असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपण कोणालाही फाईल करायची असेल, हे जे शस्त्र परवाना घ्यायचं असेल, त्याला आपण प्रशिक्षण पण देतो. प्रशिक्षण देत असताना त्याला सगळ्या टाईपचे safety rules, regulations, terms, condition हे सर्व त्यांना मार्गदर्शन करून, समजून सांगून मग त्यांना ते फाईल त्याचे पूर्ण केले जाते. आणि फाईल RDC आणि कलेक्टर साहेब आणि तहसीलदार यांच्याकडनं जे सिंक्रोनाइज होती, चेक होती आणि मग त्यानंतर त्याला पुढे शस्त्र द्यायचे का नाही द्यायचं ते अथॉरिटी ठरवते आणि त्यानंतर त्याला ते शस्त्र मिळतं. आणि शस्त्र मिळाल्यानंतर त्यांनी खरेदी करण्यासाठी तिची सुविधा आपल्या नगरमध्ये नव्हती, म्हणून त्यांना पुणा, मुंबई अशा मोठ्या सिटीवर त्याला अवलंबून राहावं लागतं.
आणि आज ती सुविधा आपल्या शहरामध्ये झाल्यामुळं बऱ्याचशा लोकांचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि त्यांना ॲम्युनिशनसुद्धा जागेवर मिळत जाईल. त्याची सर्व्हिसिंग आहे ते आता इथून करून घेतलं जाईल. अगदी अल्पदरामध्ये सगळ्या काही सुविधा आपण देण्याची आपली इच्छा आहे आणि त्या पद्धतीने आज आपण प्रेस घेतो आहे. आणि 15 ऑगस्टला माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे साहेब आणि आपले जगताप साहेब संग्राम ते सुद्धा सोबत असणार आहेत. पतसंस्था हे माझी शेजारी लागून तर त्याचंसुद्धा नवीन दालनाचं उद्घाटन आहे. त्याच्यासाठी कडेले साहेब ते येतात आणि बबनराव पाचपुते माजी मंत्री येतात, ते पण येतात. अशा पद्धतीने सर्व मान्यवर शहराचे सगळे नगरसेवक, चांगले चांगले सगळे महारथी, चांगले मोठे पदावरचे असणारे अधिकारी वर्ग हे सगळे उपस्थित असणार आहेत. आणि त्या पद्धतीने या दालनाची सर्वांच्या वतीने शुभेच्छा देऊन मी चालू करतो आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी सागर मनसुख वाबळे. नॅशनल गन हाऊस आता नवीन आपण चालू करतोय, 15 ऑगस्टपासून चालू राहील. तर इथं आपण जे आहे ओरिजिनल गन्स तर ठेवतोच आहे, पण त्यातले त्यात एअर गन्स सुद्धा ठेवणार आहेत. जे लहान मुलं आहेत, जसं आता ऑलिम्पिक्समध्ये आपण पाहिलं आहे की शूटिंग स्पोर्ट्स चांगली कामगिरी केलेली आहे, तर तेच शूटिंगमध्ये ज्याला ट्रेनिंग घ्यायची आहे, ज्याला शिकायचं आहे, जिथं सुरुवात करायची आहे, त्याला लागणारे काही वेपन्स आहेत, एअर गन्स असेल, जे पिस्टल असेल, रायफल असेल, त्याला लागणारेच साहित्य, इतर जे ॲम्युनिशन झाले, त्याचे छर्रे झाले, त्याचे बाकी युनिफॉर्म झाले, किट झाला, हे सगळे या इथं अवेलेबल असणार आहे. टोटल गायडन्स दिलं जाईल, कोणतं कसं वापरलं जातं, कधी वापरलं जातं, त्यानंतर ट्रेनिंग कुठं घ्यायला पाहिजे, कधी घ्यायला पाहिजे, किती प्रकारचे त्यात गेम्स असतात, हे सगळी माहिती इथं दिली जाणार. आणि त्यातल्या त्यात आता बेसिक सुरुवातीला आहे, जे नवीन आहेत तर त्यांना बेसिकमध्ये सुरुवातीला कोणती गणना वापरली जाते, ज्यांनी समजा गेलं की 6 महिन्यापासून झालं, वर्ष झाले ते ट्रेनिंग करतोय, घेतोय, पण आता त्याला आता नवीन अपग्रेड करायचं आहे, तर अपग्रेडमध्ये त्याला कोणते वेपनवर त्याने अपग्रेड करायला पाहिजे, त्याच्यासाठी लागणारी स्पेसिफिक ट्रेनिंग त्यांनी कुठून घेतली पाहिजे, ही सगळी माहिती दिली जाईल.